श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आजचा उपाय खूप खास आहे, खूप कमेंट्स आहे त्यावरती, त्यासाठी हा उपाय आहे. पहा, आपण रात्रीचा दिवस करतो, खूप मेहनत करतो, तरीही आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा उद्योग व्यवसाय खूप सुंदर चालू होता, अचानक काय झालं माहिती नाही, चालू केलेल्या उद्योग व्यवसायासाठी जे कर्ज काढलं त्या कर्जाचे हप्तेसुद्धा जात नाहीत किंवा अगदी रात्रीचा दिवस आपण करतोय, घरातील लहानापासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण झटतोय, प्रत्येक जण कष्ट करतोय, डबल डबल काम करतोय, तरीही घरात लक्ष्मी येत नाही किंवा लक्ष्मी माता टिकत नाही. बहुतेक वेळा तर आपल्याला असं होतं, पहा, आपल्याला असं वाटतं की आपण एवढं देवधर्म करतोय, एवढं सर्व काही करतोय, पण आपल्याकडेच का बरं पैसा येत नाही, देव आपलीच का बरं परीक्षा पाहतोय आणि जो आपल्या शेजारी राहतो, जो पूर्ण नास्तिक आहे, ज्याच्याकडे कधीच पैसा नव्हता, त्याचं मात्र सगळं व्यवस्थित चालू आहे, तो तर कधी कोणती देवाची सेवाही करत नाही, कधी काही करत नाही, मग नास्तिकच चांगलं का, असंही आपल्या मनात बहुधा येतं, येऊनही जातं. पण कसं असतं सांगू का, या मागंही शास्त्र आहे. शास्त्र असं की त्याचे कर्म, प्रारब्ध, त्याचे पूर्वज, त्यांनी केलेली सेवा, त्याच्या जीवनामध्ये त्यांच्या पूर्वजांनी किंवा त्यांच्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी जी काही सेवा केलेली आहे ती सेवा, त्यांचा पूर्वजन्म, त्यांचं भाग्य यावरती डिपेंड असतं की त्याचं आत्ता जे प्रायचित्त आहे, त्याचं जे काही चालू आहे किंवा आत्ताचा जो काही जन्म आहे त्यामध्ये त्याला कमी कष्टामध्ये मेहनत कमी करताही सर्व काही अलगद मिळत आहे. परंतु आपल्यासारख्या लोकांना ज्यावेळेस जास्त कष्ट करावे लागतात आणि तरीही कुठंच काही भेटत नाही, असं म्हणतात ना, खोदा पहाड निकला चुहा, तशीही गंमत आपल्या बाबतीत होत नाही. पहाड खोदला तर चुहासुद्धा भेटत नाही, रिकामी गुहाच भेटते आपल्याला, तेथेही काही भेटत नाही. त्यावेळेस समजून जायचं की निश्चितच आपले पूर्वकर्म काहीतरी चुकीचे असतील किंवा आपण आत्ता जे काही आहोत, भलेही आपण भरभरून सेवा करत आहोत, पण आपल्या वाडवडिलांनी सेवा केली आहे का नाही केली ते त्यांचं त्यांना माहिती, पण कळत न कळत आपल्याकडनं चुकून जरी काही जरी झालं असेल, चुकून जरी काहीतरी हे असेल, त्याची फेड करण्यासाठी हा जन्म आहे असं समजून जायचं आणि आपण आपली मेहनत, आपण आपली सेवा, आपण आपले कर्म करत राहायचे. हे मनामध्ये ठेवायचं की ज्यावेळेस एखाद्या दगडापासून मूर्ती तयार केली जाते तर त्यावेळेस त्या मूर्तीला रूप घेण्यासाठी, त्या मूर्तीमध्ये देवत्व निर्माण करण्यासाठी त्या दगडालाही खूप खस्ता खाव्या लागतात. त्या दगडावरती भरपूर आघात घात होतात आणि त्यानंतर ती मूर्ती तयार होते आणि त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करून त्या मूर्तीची सर्व काही हे करून नंतर ना त्या मूर्तीमध्ये देवत्व आणलं जातं. मग देवांना जर एवढा त्रास आहे तर आपण तर कुठेच नाही, आपण तर क्षुल्लक आहोत हे समजून जायचं. पण निश्चित एक दिवस आपलाही येणार हेही लक्षात ठेवायचं.
अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे हा धनप्राप्तीसाठी उपाय आहे. पहा, आपल्याला माहिती आहे शुक्रवार हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी समर्पित आहे, तसेच लक्ष्मी मातेला हा दिवस समर्पित आहे. कोणतेही धनाशी रिलेटेड उपाय आपण शुक्रवारी जर केले तर निश्चित ते फलदायी ठरतात. आणि त्यातल्या त्यात शुक्रवारी लक्ष्मी मातेचा प्रवाह किंवा लक्ष्मी मातेचं जे काही देण्याची दानत आहे, देण्याची आहे ती शुक्रवारी खूप असते. लक्ष्मी माता ही शुक्रवारच्या दिवशी कोणतीही सेवा जरी केली तर पटकन प्रसन्न होते, म्हणून हा उपाय शुक्रवारी करायचा. शुक्रवारी कधी करायचा तर हा उपाय तुम्ही शुक्रवारच्या दिवशी कधीही जर केला तरीही चालेल. साहित्य काय लागणार आहे ते सांगते, एखादं जर साहित्य स्किप झालं तर पुढं ॲड करत चला. तर या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे काचेचा ग्लास. मग तो ग्लास छोटा असो मोठा असो काही हरकत नाही, फक्त स्टीलचा नको आहे, काचेचाच घ्यायचा आहे. त्यानंतर ना तुम्हाला लागणार आहे 2 इलायची, जी हिरवी इलायची असते त्यालाच वेलची असंही म्हटलं जातं किंवा वेलदोडा म्हणतात, तर हिरवा वेलदोडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर खडा मीठ, 7 खडा मिठाचे, अख्खं जे मोठं मीठ असतं त्या मिठाचे छोटे छोटे 7 खडे घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे शाबित लवंगा, 7 शाबित लवंगा घ्यायचे आहे. शाबित लवंगा म्हणजेच ज्या लवंगेला पुढे फूल असतं, बोंड असतं, त्या लवंगेला शाबित लवंगा म्हणतात. त्या शाबित लवंगा, चिमूटभर पिवळी मोहरी, 3 चिमूट पिवळी मोहरी म्हणजे इतकी अशी मोठे 2 चमचे इतकी पिवळी मोहरी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर कच्ची बडीशेप सर्वांना माहिती आहे, कच्ची बडीशेप सुद्धा तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. आणि हळद, जी देवघरामध्ये आपण हळद वापरतो तीच हळद घ्यायची आहे, जी आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो ती हळद घ्यायची नाही. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जी हळद ठेवलेली आहे ती घ्या. जर समजा तुमच्या देवघरात तुम्ही हळद ठेवत नसाल तर बाजारातनं तुम्ही नवीन हळद विकत आणा आणि ही हळद तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. एवढं सर्व साहित्य लागणार आहे. त्यानंतर ना एक कलावा, लाल पिवळ्या रंगाचा जो धागा असतो त्याला कलावा म्हणतात. जो आपण स्वामींना कुठेही स्वामींना गेलो, वटवृक्षाखाली जर गेलो अक्कलकोटला तर तिथं आपल्याला दिसतं वटवृक्षाला भरपूर जे आपण गाठी वगैरे मारतो, ज्याला रक्षा कवच असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा जो रक्षा कवच आहे किंवा हा जो धागा आहे त्याला कलावा म्हणतात. तर हा लाल पिवळ्या रंगाचा कलावा लागणार आहे आणि एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे. कपडा जास्त मोठा नको आहे, छोट्या हातरुमाला इतका कपडा जरी घेतला तरीही चालेल. अगदी ब्लाऊज पीसचा घ्या, कोणताही घ्या, फक्त लालच कपडा असावा एवढं मात्र भान ठेवा. हे सर्व साहित्य घ्यायचं.
आदल्या दिवशी आणलं तरी चालेल किंवा तुम्हाला आज शुक्रवारी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचला आहे तर समजा आता 11ला तुमच्यापर्यंत व्हिडिओ आला तर तुम्ही सगळं साहित्य 1-2 वाजेपर्यंत आणून ठेवा. दिवसभरात कधी जरी उपाय केला तरीही चालतो. सगळं साहित्य आणा, त्यानंतर रात्री 12च्या आतपर्यंत उपाय केला तरीही चालेल. हे सर्व साहित्य आणायचं, तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ हातपाय धुवून एक आसन घेऊन बसायचं. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. हे सर्व साहित्य एका पाटावरती किंवा चौरंगावरती एका प्लेटमध्ये ठेवायचं आणि या सर्वांवरती तुमच्याकडे गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र शिंपडून घ्या, गुलाब पाणी थोडंसं शिंपडा, अत्तर थोडंसं शिंपडा, गंगाजल असेल तर ते शिंपडून घ्या. नंतर ना जे दीप आहे दीप ओवाळून घ्या, अगरबत्ती धूप सर्व काही ओवाळून घ्या. आणि हे झाल्याच्या नंतर ना उपायाला सुरुवात करायची. आता कशी करायची तर जे पाट किंवा चौरंग घेतला आहे त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, हे जे ग्लास तुम्ही काचेचं घेतलेलं आहे हे काचेचं ग्लास ठेवायचं. काचेचं ग्लास ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम या काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला 2 इलायची टाकायची आहे. 2 इलायची ज्या तुम्ही घेतल्या त्या इलायची टाकायची. त्यानंतर ना ज्या 7 शाबित लवंगा घेतलेल्या आहेत त्या 7ही लवंगा तुम्हाला एक खट्टी टाकलात तरीही चालेल. त्या 7ही लवंगा तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या. त्यानंतर ना जी चिमूटभर मोहरी मी तुम्हाला घ्यायला सांगितली म्हणजे 2 चमचे, तर त्यातील ह्या 3 बोटांमध्ये अंगठा, अंगठ्या शेजारचा आणि मधलं, ही 3 बोटांमध्ये 3 चिमूट मोहरी तुम्हाला घेऊन त्या ग्लासामध्ये टाकायची. त्यानंतर ना काय राहिलं तर हळद, हळदसुद्धा देवघरातील 3 चिमटीच घ्यायची. ह्या 3च बोटांनी 3 चिमट्या हळद तुम्हाला या मोहरीवरती ग्लासमध्ये टाकायची. हे टाकून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्या ग्लासला वरून जे लाल रंगाचं कापड मी तुम्हाला सांगितलं, हे लाल रंगाचं कापड ठेवायचं आणि तो कलावा सांगितला, या कलाव्याने त्या ग्लासचं जे तोंड आहे हे ग्लासचं तोंड बंद करायचं, म्हणजे त्या कलावा त्या ग्लासाला बांधून टाकायचा. बांधल्याच्या नंतर पहा तुम्ही जेवढ्या वेळा जितका मोठा, समजा तुम्ही अर्धा मीटर घेतलाय, 1 मीटर घेतलाय, काही हरकत नाही, जेवढा लागेल तेवढा एकदा बांधा, त्याला 3 गाठी द्या आणि उरलेला कलावा तुम्ही कट करून दुसऱ्या उपायासाठी जरी वापरला तरीही चालेल. अशा प्रकारे हा उपाय झाला. उपाय झाल्यानंतर ते ग्लास तिथेच देवघराच्या समोर ठेवायचा. तुमचा जो उजवा हात आहे, उजव्या हाताचा हा मधला जो भाग आहे हा मधला भाग त्या ग्लासवरती ठेवायचा आणि महालक्ष्मी मातेचं महालक्ष्मी सुक्तम जे आहे त्या महालक्ष्मी सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. महालक्ष्मी सुक्तमचं पठण करणं शक्य नाही, महालक्ष्मी अष्टकमचं पठण जरी केलं तरीही चालेल, तेही नाही तर महालक्ष्मी स्तोत्रम जे आहे त्याचं जरी पठण केलं तरीही चालेल. तुम्हाला जे शक्य आहे त्या स्तोत्राचं तुम्हाला पठण तुम्हाला 3 वेळेस करायचं आहे. त्यानंतरनं हे करून झाल्याच्या नंतरनं श्रीसुक्तम सर्वांना माहिती आहे. श्रीसुक्तम आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. श्रीसुक्तमचं तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे. फलश्रुती वाचायची नाही, फक्त श्रीसुक्तम जे आहे तेवढंच वाचायचं, फलश्रुती नाही वाचली तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हे एकदा महालक्ष्मी अष्टकम किंवा स्तोत्रम म्हणून किंवा स्तोत्र म्हणून आणि श्रीसुक्तम म्हणून तीन तीन वेळा म्हणायचं. आणि हे म्हणून झाल्याच्या नंतर निश्चितच हे ग्लासमध्ये साहित्य हे इतकं पवित्र, इतकं अभिमंत्रित झालेलं असेल की यामध्ये एक दैवी शक्ती तयार झालेली असेल. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा हात काढायचा, हात जॉईन करायचा आणि तुम्हाला माता लक्ष्मीला, आपल्या स्वामी आईला प्रार्थना करायची की हे माते, माझ्या घरामध्ये धन येण्यासाठी माझ्यामध्ये एवढी क्षमता दे, माझ्यामध्ये एवढी ताकद दे की मी जे काही मेहनत करत आहे, जे काही मी कष्ट करत आहे, त्या कष्टाला माझ्या नशिबाची, माझ्या भाग्याची साथ भेटू दे आणि माझ्या घरामध्ये तू सतत हसत ये आणि हसत राहा, माझ्या घरामध्ये स्थायी रूपाने तू वास्तव्य कर, अशी प्रार्थना तुम्हाला या ग्लासमधील साहित्याला करायची आहे. ही प्रार्थना करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो ग्लास तिथनं घ्यायचा आणि काय करायचं, तुमचं जी तिजोरी आहे पहा, तुमच्या घरामध्ये तुम्ही जिथे पैसे ठेवता, मग तुमच्या कबडचा ड्रॉवर असेल किंवा तुम्ही जिथे कुठे तुमचा पैसा ठेवता तिथे तुम्हाला हे ग्लास नेऊन ठेवायचा आहे. आता ग्लास ताई मोठा आहे तर पहा, ग्लास मोठा आहे तर आडवं जरी करून ठेवलं तुम्ही ग्लास तरी चालेल, कप्पा मोठा आहे उभं राहत असेल तर उभं जरी ग्लास ठेवलं तरीही चालेल. आता किती दिवस ठेवायचा, तर हा उपाय शुक्रवारी केला आहे. समजा उद्या तारीख आहे 16, सॉरी आज तारीख आहे 16, आज तुम्ही उपाय केला तर 16 तारखेपासून पुढच्या 16 तारखेपर्यंत हे ग्लास तुम्हाला तेथेच त्या ड्रॉवरमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे कंप्लीट महिनाभर तुम्हाला तो ग्लास तेथेच ठेवायचा आहे. महिना कंप्लीट झाला, समजा 16ला उपाय करताय, पुढची 16 ही तारीख आली की ते ग्लास तिथनं काढायचं, पुन्हा देवघराच्या समोर यायचं, पुन्हा समोर आलात की एकदा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, एकदा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, ग्लासचा कलावा सोडायचा, ते निश्चित जो कपडा आहे तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आणि त्यातील सर्व साहित्य या कपड्यावरती ठेवायचं, धूपदीप अगरबत्ती लावायची, ते सर्व ओवाळून घ्यायचं आणि त्या कपड्याची ह्या साहित्यासहित एक पोटली तयार करायची. ही तयार झालेली जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुमच्यासोबत कंटिन्यू ठेवायची आहे. जो व्यक्ती, एक साहित्य सांगायचं राहिलं, आत्ता आठवलं मला, मीठ आणि तुरटी. पहा, जे मिठाचं अख्खं मीठ मी तुम्हाला सांगितलं खडा मीठ, त्या खडा मिठाचे 7 खडे तुम्हाला त्या ग्लासमध्ये टाकायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही मोहरी टाकता, मोहरीच्या नंतर ना 7 अख्खे मिठाचे खडे टाकायचे आणि त्यानंतर ना तुरटीचे 3 खडे. पहा, तुरटी मोठी असते, तुरटी फोडा आणि त्याचे 3 खडे तयार करा. ही तुरटी आणि मिठाचे खडेसुद्धा त्यामध्ये ॲड करायचे आहेत, ते सांगायचं राहिले, सुरुवातीलाच बोललं होतं, साहित्य जास्त आहे, सांगायचं राहील. आणि कच्ची बडीशेप एक सांगायची राहिली, कच्ची बडीशेपसुद्धा 3 चिमूट तुम्हाला त्या ह्या 3 बोटांनीच धरून तुम्हाला या ग्लासमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर ना ग्लासचं तोंड बंद करायचं. महिनाभराच्या नंतर हे सर्व साहित्य त्या कपड्यावरती तुम्ही काढलं, त्याला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घेतली, त्याची पोटली तयार करायची. तुमच्या घरातील जो कोणी करता पुरुष किंवा महिला असेल जी पैसा कमवण्यासाठी घराच्या बाहेर जाते किंवा तुमचा उद्योग व्यवसाय आहे त्यासाठी बाहेर जाते, तर कंटिन्यू त्या व्यक्तीच्या खिशामध्ये, त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायला द्यायची आहे. कंटिन्यू पहा, वर्षानुवर्षे जरी ठेवली तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता ह्या पोटलीतील साहित्य खराब होत आहे किंवा या पोटलीचा इफेक्ट कमी होताना दिसत आहे, त्यावेळेस तुम्हाला ही पोटली पाण्यामध्ये सोडून द्या, निर्माल्यामध्ये टाका किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या तिथे एक छोटासा खड्डा करा मातीमध्ये, त्यामध्ये जरी गाडून टाकले तरीही चालेल. पहा, हा उपाय खूप अनुभवसिद्ध असा आहे, खूप जणांना अनुभूती आलेली आहे. यातील एक एक साहित्य हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि ह्या साहित्यामध्ये आपण जी काही मंत्र उपचार करत आहोत, म्हणजे जे काही श्रीसूक्त म्हणत आहोत, महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी स्तोत्रम म्हणत आहोत, यामुळे साहित्य अभिमंत्रित झालेलं असतं. आणि जे हे साहित्य, सर्व साहित्य माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करण्यासाठी, मोहित करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे आणि ही पोटली तयार करायची आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. घरातील कोणीही हा उपाय केला तरीही चालेल, कर्त्या महिलेने, कर्त्या पुरुषाने, अगदी घरातील आजी आजोबांनी जरी उपाय केला तरीही चालेल. फक्त तुम्हाला पिरियड, सुतक आणि विटाळ असताना तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, तेवढे दिवस स्किप करा, त्यानंतर उपाय केलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये एखादं विघ्न येईल, समजा घरातीलच एखादं कोणी ऑफ होईल, त्यावेळेस मात्र ही पोटली तुम्हाला बदलायची आहे. ही पोटली तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची, दुसरी पोटली तयार करायची. तुमच्या घरातच कोणीतरी म्हणजे विटाळ झाला आहे, घरातच कोणीतरी बाळातीन वगैरे झालेले आहे, डिलिव्हरी वगैरे झालेली आहे तुमच्या घरातल्यांची, सख्खे कुणांची, तर तुम्हाला ही पोटली बदलायची आहे. एवढं मात्र फक्त काळजी घ्या. पहा, उपाय करा. उपाय केल्याच्या नंतर निश्चित अनुभूती येणार आहे. तुम्हाला जितकी म्हणजे तुमच्या मनामध्ये पण ती रक्कम नसेल, इतकी मोठी रक्कमसुद्धा तुम्हाला या उपायामुळे भेटू शकते. इतका छान असा हा उपाय आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.